काल एक व्हिडिओ बनवलेला भाकरी बनवताना आणि तो व्हिडिओ होता खास मुलींसाठी. हं? मुलींच्या सोडून या मुलांच्या ढीगभर comment, bye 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 अशा कमेंट की बोलायला नको. म्हणजे ज्या मुली लग्न झाल्यानंतर सासूमुळे नाही पण सासऱ्यांच्या छळामुळे वैतागलेले असतात ना, ते सगळे सासरे काल माझ्या कमेंट बॉक्समध्ये होते. तुझ्यापेक्षा चांगली भाकरी मला बनवायला येते, मग बनव. धरलंय का तुला कोणी? रोज घरात तूच भाकरी बनव. बायकोला आणि आईला अजिबात सांगायची नाही घरातली कामं, तूच करायची सगळी. एक जण बोलतोय चंद्रासारखी गोल नाही सूर्यासारखी गोल पाहिजे. सजेशन्स तर ढीगभर नुसते. डाव्या हातात एवढ्या अंगठ्या का घातल्यात? हं? काय राज आहे सांग आत्ताच्या आत्ता खरं खरं. अगं ज्योती, चमच्याने कोणी भाकरी उलटतं का? नाही, मग मग कशाने? हातानेच करू का सगळं? हां, हात भाजून घेऊ भाकरीसाठी? नुसते चवचल होती काय काय पोरं काल तर कमेंटमध्ये. आणि बऱ्याच लोकांची आता कमेंट, दीदी आलोच जेवायला. आला जेवायला? ये. एका भाकरीसाठी परवडत असेल तर स्वतःचा विजा तिकीट खर्च करून यायचं. काय मिळणार नाही इकडे, फक्त भाकरी मिळणार. ठेचा नाही तर पिटल्याबरोबर देईन. की गोल भाकरी बनवलेली तरी एक जण कमेंट करून बोलतोय भारताचा नाही तर चायनीजचा नकाशा दिसतोय मला. आणि काही खडूस सासऱ्यांची डिमांड दोन्ही हातावर थापता आली पाहिजे. नाही मी काय म्हणते, दोन्ही हातावर काय, तुम्ही तर दोन्ही पायांनी पण थापा. आणि हे सर्व तर ठीक आहे, काही लोकांचं तर वेगळीच डिमांड. बाय the way, Chandra कोण आहे? चंद्रासारखी गोल पाहिजे तर चंद्रा कोण आहे? हे सगळ्यात मुलीच शोधायच्या आहेत. हे ठरकी सासरे होते. सिरियसली सांगते, ह्या मुलांच्या घरच्या सुना परफेक्ट मुलीमध्ये पण चुका काढणारी हे जी सासरे बनणार आहेत ना, ह्यांच्या घरी ह्यांच्या गुणांमुळे ह्यांच्या सुना राहणार नाहीत. ह्यांना सासूचं नाही सासऱ्याचा छळ असणार आहे. असली कार्टी आणि असले सासरे होणारे माझ्या कमेंटमध्ये. तर कृपया करून अशा घरी तुमच्या मुलीला देऊ नका खरंच.